Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 28 मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत केले जाते. आपल्या हिंदू धर्मात हे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. फाल्गुन मास अर्थात मराठी वर्षातला शेवटचा महिना आणि तसेच ही चतुर्थीसुद्धा या वर्षातील शेवटचीच आहे. या चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावानेही ओळखले जाते. तसेच त्या व्रताचे पालन केल्याने श्री गणेशाच्या कृपेने प्रलंबित कामेही पूर्ण होऊ लागतात आणि जीवनात यश प्राप्त होते. आणि तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केली जातात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी 21 दुर्वांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय मुलांसाठी केल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, नकारात्मकता, आजारपण हे नष्ट होऊन मुलांच्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होऊन अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, बऱ्याच वेळा आपण अनेक सेवा आणि उपाय देखील करत असतो, परंतु आपल्या सेवेचा किंवा आपल्या उपायांचा आपल्याला फळ प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळा आपण भरपूर सेवा आणि उपाय करत असतो, पण प्राप्त सेवांचं फळ नाही झालं तर आपण दुःखी होतो. तर तसं न होता आपण देवाची मनोकामनाने मनापासून जर सेवा केली तर त्याचं इच्छित फळ हे मिळत असतं. आणि काही वेळेस आपण जी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा असं आपल्याकडून काही छोट्या किंवा मोठ्या चुकाही होत असतात, यामुळे आपल्या कुठल्याही सेवेला फळ हे मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय करताना काही चूक आहे ते आपण आवर्जून टाळायचे आहे. म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान गणेश ही पहिली पूजने केली जाते. देवा कोणत्याही कार्याचे पहिल्यांदा सुरुवात करताना आपण गणेशाचीही पूजा करत असतो. यामुळे कधीही आपल्या देवघरात जेव्हा आपण देवांना स्नान घालतो किंवा देवांची पूजा करतो तेव्हा सुद्धा सर्वप्रथम तुम्हाला बाकीच्या देवदेवतांची सहित देवांचीच पूजा करायची आहे, पण प्रथम गणेशाचीच पूजा करायची आहे. आणि उद्या चतुर्थी आहे, सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये असेल तर गणपती बाप्पाची आपल्याला पूजा करायची आहे. त्या पंचामृत आणि अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. कारण असं म्हटलं जातं की गणेशाच्या आशीर्वादाने कोणतेही काम केल्यास यश मिळते आणि म्हणूनच उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या उपाय करण्याच्या अगोदर बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
जेणेकरून या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त होईल. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेले ऐकत नाहीत किंवा वारंवार नजरदोष लागत असेल तर सतत आजारीही पडत असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुले असेल किंवा मुली असेल या दोघांसाठी हा उपाय करायचा आहे. काही जण शाळेत जाणारी असतात, काही जणांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, कधी कधी अभ्यास करूनही लक्षात राहत नाही. मुलांची बुद्धी तल्लख होण्यासाठी, बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात, लग्नाच्या वयाची असतात, भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांचा विवाह जुळत नाही किंवा मुलांना कुठेतरी नोकरी प्राप्त होत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय स्वतः मुलांनी केला तरीही चालेल किंवा आई-वडिलांनी मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. मुले जर लहानच असेल तर आई-वडिलांनीच करावा. आईला जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर त्यावेळेस मात्र त्यांनी तो उपाय करायचा नाही. जर मासिक धर्म असेल तर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने म्हणजे वडिलांनी जरी तो हा उपाय केला तरीही चालतो. तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा आहे. कारण गणपती मंदिरामध्ये सकारात्मकता ऊर्जा असते, तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते आणि अशा वेळी आपण तिथे जेव्हा उपाय करतो तेव्हा आपलं मनही एकाग्र होतं आणि अशा वेळी आपण जे उपाय करतो त्या उपाय आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. उपाय करत असताना आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि निष्ठा असायला हवी. जेव्हा पूर्ण श्रद्धेने आणि सेवेने आपण उपाय करत असतो निश्चितच फळ आपल्याला प्राप्त होते. तुम्हाला त्यासाठी 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. प्रत्येक दुर्वाला 3 पानं असली पाहिजे. त्यासाठी अशा 21 काड्या आपल्याला करायच्या आहेत. 21 काड्यांची एक जोडी तयार करायची आहे. त्याचबरोबर एक लाल फूल घ्यायचं आहे. लाल रंगाचं फूल हे बाप्पांना अतिशय प्रिय आहे, यामुळे लाल रंगाचं एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि 21 शमीपत्र तुम्हाला घ्यायचे आहेत. शमीपत्र म्हटल्यावर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की शमीपत्र म्हणजे काय, तर त्याला आपण सौंदन असंही म्हणतात. तसे 21 शमीपत्र घ्यायचे आहेत आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. तुमच्या जवळ असणाऱ्या कुठल्याही गणपती मंदिरामध्ये तुम्ही जाऊ शकता. तुम्हाला सोबत हळदी कुंकू अक्षदा घेऊनही जायचे आहे आणि गेल्यानंतर प्रथम हळदी कुंकू व अक्षदा अर्पण करायचे आहेत. यानंतर तुम्हाला या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा अर्पण करताना बरेच जण गणपती बाप्पाकडे पानं करतात आणि देठ स्वतःजवळ करतात, तर तसं न करता गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करताना देठ गणपती बाप्पाकडे करायचे आहे.
त्याचबरोबर काही जण गणपती बाप्पांच्या चरणी दुर्वा अर्पण करतात, तर तसं न करता गणपती बाप्पांना दुर्वा ह्या सेवन केल्या होत्या, म्हणूनच बाप्पांना या दुर्वा अतिशय प्रिय आहेत. म्हणून ह्या दुर्वा ज्या आहेत ते नेहमी बाप्पांच्या पोटाजवळ अर्पण करायच्या आहेत. जास्वंदीचं फूल त्यांच्या मस्तकाला लावून चरणी अर्पण करायचे आहे. शमीपत्रसुद्धा त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तीनही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तसेच तुम्ही सोबत जाताना काही नैवेद्यही घेऊन जाऊ शकता, जसं की मोदक किंवा लाडू, ह्या दोन्हीपैकी किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणताही नैवेद्य घेऊन जाऊ शकता. ते झाल्यानंतर ही सर्व विधिवत पूजा झाल्यानंतर बाप्पासमोर बसून 108 वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा करायचा आहे. हा जप करत असताना बाप्पांकडे तुमच्या मुलाच्या प्रगती होण्यासाठी, मुलांना इच्छित फळ प्राप्त होण्यासाठी किंवा मुलांचे सर्व दोष हे निघून जाण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि हा उपाय करून तुम्हाला घरी यायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय मुलंसुद्धा करू शकतात किंवा मुलं मोठी असेल तर त्यांच्याकडूनच करून घ्यावा, किंवा जर लहान असतील तर घरातल्या आईने किंवा वडिलांनी दोघांपैकी कोणीही उपाय केला तरीही चालतो. हा उपाय सांगितला आहे त्याप्रमाणे तुम्ही उपाय करा, त्यामुळे इच्छापूर्तीही तुमची 100%च होणार आहे. आणि प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते, त्या चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय हा श्रद्धेने केला तर तुम्हाला फलश्रुती मिळत असते. अगदी श्रद्धेने केले तर तुम्हाला प्रसन्न करून घेण्यासाठी अगदी छोटे छोटे उपाय केले तरीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असतात गणपती बाप्पा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.